उगारखुर्द टाऊन म्युनिसिपल कौन्सिलच्या प्रभाग क्रमांक 8 मधील कुडची रोडवरील साईनगर परिसर सध्या घाणीच्या साम्राज्यात गुदमरला आहे. मागील 2 महिन्यांपासून या परिसरात गटारीचे घाण पाणी रस्त्यावर वाहत आहे. परिणामी येथील नागरिक, विद्यार्थी, भाविक आणि व्यापाऱ्यांचे जीवन अक्षरशः अडचणीत आले आहे. श्रद्धा मंगल कार्यालयाजवळील गटारीतून निघणारे हे घाण पाणी थेट उगारखुर्द आणि कुडचीला जोडणाऱ्या मुख्य रस्त्यावर वाहत आहे. याच रस्त्यावरून दररोज विद्यार्थी शाळेत जातात. जनसामान्यांची दैनंदिन वर्दळ होते. तसेच मंगल कार्यालयात लग्न सोहळ्यासाठी येणाऱ्या पाहुण्यांनाही या दुर्गंधी आणि घाणीचा सामना करावा लागतो. या भागात असलेल्या साईबाबा मंदिरात जाण्यासाठी देखील भाविकांना प्रथम गटारीतून वाहणाऱ्या पाण्यातून पाय टाकावा लागतो. मंदिरासमोर गटारीचे पाणी पसरलेलं असल्यामुळे मंदिराचीही पवित्रता धोक्यात आली आहे. याच पाण्याचा प्रवाह शेजारील विश्वनाथ शिरसाट यांच्या गॅरेजमध्ये सुद्धा घुसत आहे. परिणामी यांचा व्यवसाय देखील संकटात सापडला आहे. गॅरेजमध्ये येणाऱ्या ग्राहकांनाही अतिशय गैरसोयाची आणि घाणेरडी परिस्थिती सहन करावी लागत आहे. या समस्याविषयी स्थानिक नगरसेवक प्रताप जत्राटे, TMCचे मुख्याधिकारी MR Nadaf आणि अध्यक्षा फातिमा नदाफ यांच्याकडे अनेक वेळा तक्रारी करण्यात आल्या आहेत. मात्र अजूनही या समस्येकडे दुर्लक्ष केले जात आहे. या घाणीमुळे परिसरात डासांची संख्या वाढली आहे. त्यामुळे डेंग्यू, मलेरिया, त्वचारोग यासारख्या आजारांचा धोका निर्माण झाला आहे. अनेक नागरिक आजारी पडत आहेत. विशेषतः लहान मुले आणि वृद्ध लोक यांच्यावर त्याचा मोठा परिणाम होत आहे. नागरिक आता म्हणतायत की जर प्रशासनाने त्वरित उपाययोजना केली नाही तर आम्ही TMC कार्यालयासमोर आंदोलन करू. ही मागणी आता इशाऱ्यापर्यंत मर्यादित राहिली नाही, तर ती एक गंभीर चेतावणी बनली आहे.
ವಾರ್ಡ್ ನಂಬರ್ 8, ಪ್ರತಾಪ್ ಜತ್ರಾಟೆ ಅಂತೇಳಿ ಇಲ್ಲಿ ಪಂಚದಾರು. ಮುಂದೆ ಇದು 2-3 ತಿಂಗಳಾಯಿತು, ಗಟ್ರ ಇಲ್ಲಿ ಅಸ್ವಸ್ಥೆ ಆಗೈತಿ. ಗಟ್ರ ನೀರು ರೋಡ್ ಮ್ಯಾಗ ಬಂದಾವು. ಇಲ್ಲಿ ಸಾಯಿ ಮಂದಿರ ಐತಿ, ದರ್ಶನಕ್ಕೆ ಮಂದಿ ಬರ್ತೈತಿ, ಅವ್ರಿಗೆ ತ್ರಾಸ ಆಕೈತಿ, ಶಾಲಿ ಹುಡುಗ್ರಿಗೆ ತ್ರಾಸ ಆಕೈತಿ. ಮುಂದೆ ಇಲ್ಲಿ ಏನೂ ಕೆಲಸ ಮಾಡುವಾರು.
ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಇಲ್ಲಿ ಅರ್ಜಿ ಕೊಟ್ರು ಸುಧಾ ಅದ್ರ ಕೇರ್ ತಗೋರಾಗಿದಾರು. ಇದು ಹಿಂಗೆ ಹೊಂಟೈತಿ, ಮಾಡ್ತೇವೆ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತದಾರು, ಮಾಡಂಗಿಲ್ಲ. ಎಲ್ಲರೂ ಬರ್ತಾರೋ, ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಟ್ಟ ಹೋಗ್ತದಾರ. ಇದನ್ನ ಇದ್ರಲ್ಲಿ ಇದ್ರದ್ದು ಏನೋ ಎನ್ಕ್ವೈರಿ ಮಾಡುವಾರು, ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತಾರೋ, ಒಮ್ಮೆ ಪೈಪ್ ಹಾಕ್ತಾರೋ, ಬಿಟ್ಟು ಬಿಡ್ತಾರೋ. ಅದ್ರ ಮುಂದಿಂದ ಹ್ಯಾಂಗ ಇಲಾಜ ಮಾಡುವಾರ ಅದ್ರದ್ದು. ನಾವು ಹ್ಯಾಂಗ ಹೇಳ್ತೇವೆ, ಹುಡುಗರು ಹೋಗ್ತಾವ, ಶಾಲೆ ಹುಡುಗರು ಹೋಗ್ತಾವು, ಮಂದಿರಕ್ಕೆ ಬರ್ತಾರೋ, ಆ ಗಟಾರ್ ನೀರು ತುಳ್ಕೊತ ಹೋಗೋದು, ಘಾನ್ ವಾಸ ಬರ್ಲತ್ತಿ, ಡಾಸ್ ಬಿಡ್ಲತ್ತದಾವು, ಏನು ಏನು ಒಟ್ಟು ಎನ್ಕ್ವೈರಿ ಮಾಡುವಾರ ಅದನ್ನ.
विकासाच्या नावाखाली कोट्यावधीचा खर्च केला जातो, पण मूलभूत गरजांवर, स्वच्छता व्यवस्थेवर लक्ष दिले जात नाही. ही गोष्ट अत्यंत दुर्दैवी आहे. आता तरी प्रशासन जागा होईल का, असा प्रश्न उद्भवत आहे. उगारखुर्दवरून Suresh Shinde, voice of Venugram, Belgaum.